नमस्कार मित्रांनो, आजच्या या प्रथम व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या इथे तुम्ही बघू शकता, इथे मी माझं टेलिग्राम चॅनेल ओपन करून ठेवलेलं आहे. माझं एक दुसरा चॅनेलसुद्धा आहे टेक्नो कॅश नावाने, जिथे मी हिंदी लँग्वेजमध्ये व्हिडिओज टाकतो. पण आजपासून या चॅनेलवर मी तुम्हाला मराठी भाषेमध्ये, आपल्या भाषेमध्ये जी पण काही इन्फॉर्मेशन आहे ती प्रोव्हाइड करणार आहे. आणि जर तुम्ही मराठी असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला ना तुम्ही ज ऑलवर क्लिक करा, कारण या चॅनेलवर मी तुम्हाला वेगवेगळे जे काही टेक रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे ती प्रोव्हाइड करेन. त्याचसोबत जे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरच्या वर आहेत, ॲप्लिकेशन फेक आहे, रिअल आहे, खरंच आपण त्या ॲप्लिकेशनपासून अर्निंग करू शकतो किंवा नाही, किंवा एखाद्या ॲप्लिकेशन असेल जिथे तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल त्या संबंधितसुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. मी तुम्हाला त्या ॲप्लिकेशनची पूर्ण इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेन. आता आजच्या या व्हिडिओचा आपला टॉपिक राहणार आहे फोनपेचा ऑटोपे कशा प्रकारे आपण बंद करू शकतो, याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्ही इथे जाणून घ्या. सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या फोनमध्ये फोनपे ॲप्लिकेशनला स्टार्ट करून घ्यायचं आहे. फोनपे ॲप्लिकेशनला तुम्ही जसं स्टार्ट कराल तेव्हा सग सर्वप्रथम तर जर तुम्ही लॉक लावला असेल तर ह्या आपल्याला जो काही लॉक असेल तो इथे ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲप्ली ॲप्लिकेशन अशा प्रकारे का आपल्यासमोर ओपन होणार आहे. ओपन झाल्या झाल्या तुम्ही इथे जो पण ॲप्लिकेशनचा इंटरफेस आहे तो इथे चेक करू शकता. ॲप फोनपे ॲप्लिकेशनचे जर या इथे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईन तर बहुतेक सर्व लोक इथे फोनपे ॲप्लिकेशन यूज करतात. त्यामध्ये ज्या पण काही गोष्टी आहेत त्यांचा सर्व लोक बेनिफिट घेत असतात. जसं पेमेंट करणे किंवा बिल भरणे या सर्व गोष्टींसाठी आपण फोनपे ॲप्लिकेशन वापर वापरत राहतो. पण त्यासोबतच आपल्याला एक ऑप्शन मिळतो ऑटोपे म्हणून. ऑटोपे म्हणजेच इथे आपली जी अमाऊंट असते ना ती ऑटोमॅटिकली एका पर्टिक्युलर डेटला कट होत राहते. जसं तुम्ही जर नेटफ्लिक्स किंवा कोणत्या जिओ हॉटस्टार अशा कोणत्या ॲपचं सबस्क्रिप्शन घेतलं तर ती जी अमाऊंट आहे ना प्रत्येक मंथली तुमच्या अकाउंटमध्ये जात राहते. आणि कधी कधी काय होतं, काही युजर जे आहेत ते चुकून इथे ऑटोपे स्टार्ट करतात आणि त्यानंतर त्यांना ऑटोपे जो आहे ना बंद करता येत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये हा ऑटोपे कशा प्रकारे बंद करावा, तर सर्वात प्रथम तुम्ही जसे इथे फोनपे ॲप्लिकेशन ओपन कराल तेव्हा तुमच्यासमोर काहीतरी असा इंटरफेस येईल. तर तुम्हाला सिंपल इथे वरती प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला तुमचं नाव, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि खाली जर तुम्ही बघाल तर इथे Q R code and U P I I Ds आणि त्याच्या बाजूला तुम्हाला मॅनेज पेमेंटचा ऑप्शन बघायला मिळेल. मॅनेज पेमेंट्सवर तुम्ही जसं टॅप कराल इथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता फोर्थ ऑप्शन आपल्याला इथे ऑटोपेचा बघायला मिळेल. ऑटोपेच्या वरती आपण इथे क्लिक करणार. ऑटोपेच्या वरती आपण जसं इथे क्लिक करणार तर तुम्ही बघू शकता तुम्ही जेवढे पण ऑटोपे ॲक्सेप्ट केलेले आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला का कर-, काय करायचं आहे, सिंपल तुम्हाला जो पण ऑटोपे इथे बंद करायचा आहे त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. जसं इथे तुम्ही बघू शकता शॉपिफाय कॉमर्स सिंगापूर प्र-, पी टी ई लिमिटेड या प्रकारे आहे. याच्यावरती मी टॅप करणार. टॅप केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे माझा पाच हजार रुपयाचा ना ऑटोपे स्टार्ट आहे. तर आता मला समज हा ऑटोपे बंद करायचा आहे. आता इथे बघा मला, मला हा जो ऑटोपे आहे ना इथे बंद करायचा आहे. तर मी काय करणार, इथे बघा तुम्हाला वरती पुश वगैरेवर टॅप नाही करायचं आहे. पुशवर जर तुम्ही टॅप केलं ना तर हे जे आहे ना पर्टिक्युलर डेटसाठी इथे तुम्ही बंद करू शकता. तर तुम्हाला डायरेक्टली जर बंद करायचं आहे तर सिंपल तुम्हाला इथे डिलीट ऑटोपेच्या वर क्लिक करायचं आहे. डिलीट ऑटोपेवर तुम्ही जसं क्लिक कराल तर तुम्ही बघू शकता इथे एक नोट येणार, ती एक नॉर्मल नोट असेल, तुम्ही इथे रीड करू शकता. बाकी इथे कन्फर्मच्या वरती तुम्हाला टॅप करून द्यायचं आहे. कन्फर्मच्या वरती तुम्ही जसं टॅप कराल त्यानंतर ज्या पण बँकेतून तुम्ही ऑटोपे ॲक्सेप्ट केलेला आहे त्या बँकेचा यू पी आय पेज तुमच्यासमोर ओपन होणार. मग तुम्हाला सिंपल आपला चार डिजिटचा यू पी आय पिन इथे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता autopay has been deleted असं तुम्हाला इथे एक ऑप्शन बघायला भेटणार. त्यानंतर सिंपल आपण इथे जो, अ, रिफ्रेश करणार. रिफ्रेश केल्यानंतर इथे आर्काइव्हमध्ये आपण टॅप करणार. टॅप केल्यानंतर जो पण काही आपला तुम्ही बघू शकता वन टाईम आणि रिकरिंगमध्ये मी जसं इथे आलोय तुम्ही चेक करू शकता आपला जो ऑटोपे आहे ना सक्सेसफुली बंद झालेला आहे. आणि असंच तुम्ही प्रत्येक ॲप्लिकेशनचा ऑटोपे कापी, अ, ऑटोपे जो आहे ना खूप जास्त सिंपल स्टेपने इझिली बंद करू शकता. तर इथे बघा फोनपेचा ऑटोपे कशा प्रकारे बंद केला जातो याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलवर जर तुम्ही प्रथम आले आहात तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलवर तुम्हाला अशाच प्रकारच्या मदत व्हिडिओज मिळणार आहेत तर चॅनेलला सबस्क्राईब करा. डिफरंट डिफरंट जे पण अशा गोष्टी आहेत ज्यांनी मी स्वतः अर्निंग करतो त्या गोष्टींची सुद्धा मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे, तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.